श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका आणि आमच्यासोबत भांडू नका. हे वाक्य ऐकले की संक्रांतीच्या आनंदाची चव तोंडात येते, नाही का? म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती देणार आहे. तुम्हाला माहीत आहे का, यावर्षी संक्रांती कशावर आली आहे आणि कोणत्या रंगाची संक्रांती आहे? यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे? तसेच संक्रांतीच्या काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे वर्ज्य आहेत? संक्रांतीच्या वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान आणि अजून बरेच काही. या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. म्हणूनच कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला अत्यंत महत्त्व आहे. सूर्य प्रत्येक महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांती म्हणतात. हेच त्याच्या उत्तरणीच्या कालावधीचे सुरुवात असते आणि या कालावधीत सूर्याच्या देवतेची पूजा अधिक शुभ मानली जाते. म्हणूनच मकर संक्रांतीची खूप खास महत्ता आहे. आपल्या इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आणि जरी आपलं मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरी इंग्रजी महिनेही आपल्यासाठी तितकेच महत्त्वाचे आहेत. मकर संक्रांती दरवर्षी पौष महिन्यात येते, म्हणजेच इंग्रजी महिन्यात ती चौदा किंवा पंधरा जानेवारीला असते. यंदा मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांती आहे. हे लक्षात ठेवा, संक्रांतीचा पुण्यकाल चौदा जानेवारीला सकाळी आठ चौपन्न मिनिटांपासून सुरू होईल आणि संध्याकाळी चार चौपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. मकर संक्रांती ही देवीचं रूप आहे. संक्रांतीला एक अद्वितीय रूप असलेली देवी मानली जाते. तिच्या वस्त्र, तिचं वाहन, तिचं स्वरूप, प्रत्येक गोष्ट आपल्या जीवनात शुद्धतेची व देवीच्या कृपेसाठी महत्त्वाची आहे. तिच्या वस्त्रांमध्ये पिवळं रंग, गदा, केशराचा टिळा, मोत्याचं भूषण आणि सर्पाच्या रूपात तिचं वाहन. त्याचप्रमाणे आपल्याला तिच्या रूपानुसार काही गोष्टी वर्ज्य करायच्या असतात. आता तुम्ही विचारत असाल की यापुढे काय करावं? त्यासाठी संक्रांतीच्या वेळेत काय खास करावं आणि कशा प्रकारे हा दिवस आपल्या जीवनात आनंददायक आणि शुभ बनवता येईल, हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. आता चला काही रोमांचक गोष्टी जाणून घेऊया. संक्रांतीचा दिवस हा एक अत्यंत खास आणि पवित्र दिवस आहे. परंतु यामध्ये एक खास गोष्ट आहे, संक्रांतीच्या फलांचा काय परिणाम होणार आहे? चला पाहूया. संक्रांतीने ज्या वस्त्रांचा परिधान केलेला आहे त्या वस्तू महाग होतील आणि ज्या ठिकाणी संक्रांती आली आहे त्या ठिकाणच्या लोकांना सुख मिळेल. म्हणजेच संक्रांतीचे फल हे सकारात्मक, प्रगतिशील आणि समृद्धीच्या दिशेने असतात.
पण हेच थांबत नाही. संक्रांतीच्या काळात दानधर्माला विशेष महत्त्व दिलं जातं. माणसाच्या जीवनात दान हे केवळ एक धार्मिक कर्तव्य नाही, तर एक अत्यंत प्रभावी साधन आहे. दान कोणते देऊ शकता? नवे भांडे, गाईला घास, तीळ, गूळ, सोनं, वस्त्र, घोडा, भूमी, गाय हे सर्व दान शक्य तितके द्या. आपल्याला यथाशक्ती दान देण्याची संधी मिळालेली आहे. आणि यंदा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस किंकरात हे विशेष महत्त्वाचे असते. किंकरातचा दिवस असा ओळखला जातो कारण संक्रांती देवीने त्या दिवशी राक्षसाला ठार मारले आणि प्रजेला त्याच्या अत्याचारापासून मुक्त केलं. किती भारी आणि शक्तिशाली गोष्ट आहे ना? म्हणून पंधरा जानेवारीला किंकरात म्हणून ओळखलं जातं आणि पंचांगात ह्या दिवशी करीदीन असं दाखवलेलं आहे. आता संक्रांतीच्या दिवशी तुम्ही काही दान कराल का? संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. हे खरे आहे. तुम्ही जे काही दान देऊ शकता ते द्या. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान, कोणत्याही रूपात दान करा आणि तुम्हाला नक्कीच देवतेचे आशीर्वाद मिळतील. आणि अजून एक गोष्ट, संक्रांतीच्या दिवशी एक खास परंपरा आहे, सुगड पूजा. काही लोक याला बोळकी म्हणतात, काही लोक खंड म्हणतात. तुमच्या कुटुंबातील परंपरेनुसार तुम्ही ही पूजा करा. सुगड पूजा ही देखील एक प्रकारे दानच आहे आणि यामुळे पुण्य मिळवता येते. तुम्ही एक गोष्ट अजून लक्षात ठेवा, संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करा आणि सूर्याला जल अर्पण करा. ओम सूर्याय नमः, ओम आदित्य नमः या मंत्रांसोबत सूर्याला अर्घ्य द्या आणि यशस्वी जीवनाची, उत्तम आरोग्याची आणि तेजस्विता मिळवण्यासाठी सूर्याची पूजा करा. सूर्याच्या कृपेने आपल्याला जीवनसत्व मिळतात आणि त्या तप्त सूर्यप्रकाशामध्ये आपल्या शरीराला आवश्यक असलेल्या सर्व पोषणांची भरपाई होते. आता धावपळीच्या युगात सूर्यप्रकाशात बसणे थोडं कठीण होऊ शकतं, पण सूर्याला नमस्कार केल्यास तुम्ही तो ऊर्जा, जीवनसत्व आणि आरोग्य मिळवू शकता. दररोज सूर्याला नमस्कार करा आणि सूर्यमंत्राचा जप करा. तुम्हाला त्याचे नक्कीच फायदे मिळतील. जर तुम्हाला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शक्य नसेल तर काळजी करू नका. तुम्ही पाण्यात थोडं गंगाजल आणि पांढरे तीळ घालून स्नान करू शकता. हे देखील एक पवित्र कर्म आहे जे तुमच्या जीवनात सुख आणि शांती आणेल. संपूर्ण संक्रांतीच्या काळात या दिवशी दिलेले दान, पूजा आणि संस्कार तुमच्या जीवनाला सकारात्मक व शुभतेने भरून टाकतील. याचा अनुभव घ्या आणि संक्रांतीचा आनंद घ्या. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला किती मोठं महत्त्व आहे हे सांगणं कठीण आहे. यामुळे पुण्याची प्राप्ती होते आणि एक नवा दिव्य अनुभव मिळतो. पण जर तुमचं पवित्र नद्यांमध्ये जाणं शक्य नसेल तर काळजी करू नका.
तुम्ही घरच्या घरी पवित्र जल आणि तीळ घेऊन स्नान करू शकता, तोच परिणाम मिळेल. आता संक्रांतीच्या काळात आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. हे लक्षात ठेवा, संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे. घरात वादविवाद, अपशब्द बोलणं किंवा शिव्या शाप देणं हे सर्व टाळायचं आहे. उलट सर्वांनी एकत्र येऊन प्रेमाने आणि आनंदाने हा सण साजरा करायचा आहे. आणि हो, तिळगुळ द्यायला विसरू नका. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा संदेश फक्त संक्रांतीसाठी आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण असतात आणि या थंडीच्या दिवसांत आपल्याला शरीराला गरम ठेवण्याची खूप गरज असते. म्हणूनच संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली. यामुळे आपले शरीर उबदार राहते आणि मन प्रसन्न. पण हेच नाही, संक्रांतीच्या काळात आपल्याला वृक्ष गवत तोडणे, झाडांची हानी करणे आणि गाई म्हशीच्या धार काढणे टाळायचं आहे. शेतकऱ्यांनी त्यांची काळजी घेतली पाहिजे आणि त्यांनी पूर्वीच धारा काढल्या पाहिजेत. हे नियम पाळणं नेहमीच सोपं नसतं, पण जितके शक्य होईल तितके पाळायचं. एक गोष्ट लक्षात ठेवा, संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर्ज्य आहे. पण काळजी नको, तुम्ही बाजारात मिळणाऱ्या माउथ वॉशने देखील तुमच्या दातांची स्वच्छता करू शकता. यामुळे एक गोष्ट मात्र निश्चित आहे, संक्रांतीचा दिवस असावा आणि त्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायला हवं. आता मकर संक्रांतीचा एक अजून महत्त्वाचा भाग आहे, सुगड पूजा. हे खूप खास आहे. घरातील प्रत्येक सुवासिनीसाठी पाच सुगड म्हणजेच एक खण पूजा केली जातात. तुम्ही घरात ज्या सुवासिनी असतील त्यांना पाच पाच सुगड देऊन त्यांची पूजा करा. हे सुगड घरातल्या सर्व सुहास्य आणि समृद्धीसाठी आहेत. तुम्ही सुगडांमध्ये विविध पिकं भरून त्यांची पूजा करायला विसरू नका. गव्हाचे लोंब्या, ज्वारीचे कणीस, हरभऱ्याचे घाटे आणि तीळ, गूळ यांचे मिश्रण करायला विसरू नका. आज तुम्हाला मकर संक्रांतीच्या सणाचा एक खास पैलू सांगणार आहे, जो महिलांसाठी अत्यंत उत्साही आणि आनंददायी असतो. तुम्ही कधी विचार केला आहे का, या दिवशी महिलांना त्यांच्या हळदीकुंकाच्या कार्यक्रमात काय मिळालं जातं? हा, तेच सुगड, जो त्यांच्या समृद्धीचा आणि सौम्यता दर्शवणारा एक खास वाण असतो. तर या दिवशी सुगडांमध्ये भरलेला ओसा, जो विविध ताज्या भाज्या, फळं आणि तीळ, गूळ यांचे मिश्रण असतो, त्याला सुंदर कपड्याने झाकलं जातं. आणि एक कल्पना करा, जेव्हा महिला हळदीकुंकेचा कार्यक्रम करतात तेव्हा त्या सुगडांना एकमेकांना देतात आणि एक आनंदाचा माहोल तयार होतो. ह्याच प्रकारे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील स्त्रिया वाण देण्याकरता गर्दी करताना दिसतात आणि याच क्षणी त्यांना आपल्या एकमेकांना शुभेच्छा देण्याची आनंदी संधी मिळते. तुम्हाला माहिती आहे का, मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत, चौदा जानेवारीपासून चार फेब्रुवारीपर्यंत हळदीकुंकेचा कार्यक्रम नेहमीच साजरा केला जातो. आणि या कार्यक्रमात महिलांना तिळगुळ देऊन एकमेकांना गोड गोड बोला असं सांगायचं असतं. काही जणी आपल्याला भेटवस्तूही देतात.
किती सुंदर आहे ना हा सण! आणि याहीपेक्षा एक विशेष गोष्ट म्हणजे भोगी. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी महाराष्ट्रात भोगी सण साजरा केला जातो. या दिवशी हवामानात जेवणाचे पदार्थ विशेष महत्त्वाचे असतात. तुम्ही विचार केलात का, त्या दिवशी कोणते पदार्थ आवर्जून तयार केले जातात? शेंगभाज्या, फळभाज्या, तिळाचा कूट आणि बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी हे सगळं. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळ खाणं का महत्त्वाचं आहे? कारण संक्रांती येते हिवाळ्यात आणि ह्या थंडीमध्ये आपल्या शरीराच्या तापमानाला योग्य उष्णता मिळवण्यासाठी आपल्याला उष्ण गुणधर्म असलेल्या पदार्थांची गरज असते. तीळ आणि गूळ ही अशीच उष्णता देणारी पदार्थ आहेत आणि म्हणूनच त्यांचा समावेश हिवाळ्यातील जेवणात अनिवार्य ठरतो. आणि हो, बाजरीची भाकरी जी तिळाने सजवलेली असते, तिचा चवही खूप खास असतो. या दिवसात ताज्या फळ भाज्या मिळाल्या की त्या भोगीच्या भाजीत समाविष्ट करून आपल्या पोटासाठी त्याचा पोषण मूल्य मिळवता येतो. ह्या सर्व पदार्थांमध्ये एक ध्येय आहे, नवीन हंगामात आलेल्या सर्व फळ भाज्या आपल्या शरीराला पोषण देण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, संक्रांतीला काळा रंग घालणं खूपच शुभ मानलं जातं. होय, काळा रंग का? कारण संक्रांतीच्या दिवशी थंडी असते आणि काळा रंग सूर्याची उष्णता शोषून घेऊन आपल्याला उबदार ठेवतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, संक्रांती देवीने प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात. आता यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांती आहे. याचा अर्थ पिवळा रंग वर्ज्य करा. हा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. तुम्ही कधीही पिवळ्या रंगाचे कपडे घालू नका, कारण देवीने तो रंग परिधान केला आहे. त्यामुळं त्या रंगाचे कपडे, फुलं किंवा साडी वर्ज्य करा. आता येऊ द्या आपल्या प्रिय महाराष्ट्रातल्या सणाच्या पद्धतीवर. मकर संक्रांती हा केवळ एक सण नाही, तर हा एक भारतीय सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण आहे, जो शेतीशीही संबंधित आहे. या दिवशी दिवस लहान असलेल्या रात्रींना पिळलं जातं आणि दिवस मोठा होतो. किती अद्भुत आहे ना? तुम्हाला माहिती आहे का, मकर संक्रांतीच्या सणाला महाराष्ट्रात नववधूला हलव्याचे दागिने घालून जावं अशी एक खास पद्धत आहे. आणि हे विशेषतः जर तुमच्या मुलीचे लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांती असेल, तर तिच्या माहेरहून ओसा पाठवला जातो. हे ओसा म्हणजे साडी, शृंगार साहित्य, तिळगुळाचे लाडू आणि अजून बरेच काही. तुमच्या घरात जर नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तिळवा करा, तिला हलव्याचे दागिने घालून हळदीकुंकासाठी बोलवा. आणि जर तुमच्या मुलीची किंवा सुनेची पहिली संक्रांती असेल तर हळदीकुंकासाठी आलेल्या स्त्रियांना त्या छोट्या सुंदर डब्यात हळदीकुंकाचं वाण द्या. किती छान नाय? आणि हो, संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी लहान मुलं, त्यांना बोरहाण घालण्याची खास पद्धत आहे. त्या दिवशी लहान मुलांना रंगीबेरंगी कपडे घालून, हलव्याचे दागिने घालून, चुरमुरे, बोरे, हरभरे, उसाचे तुकडे, गाजर.
छोटी बिस्किटं आणि अगदी चॉकलेट्ससुद्धा त्यांच्याशी शेअर केली जातात. याला बोरणा किंवा लूट म्हणतात. काय विचारताय, हे सगळं एकाच दिवसात करा. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंका आणि बोरहाण प्रत्येक दिवशी करू शकता. किती आनंदाचा क्षण असतो ना? मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती दिली आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असं छान छान नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.